कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी 10 लाख घेताना तथाकथित स्वयंघोषित कामगार नेत्यास अटक करण्यात आली आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी करू नये यासाठी तब्बल 1 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती. त्यापैकी 10 लाख रुपये पहिला हप्ता घेताना कथित कामगार नेता किरण पुरुषोत्तम घोडके, राहणार अनवली, तालुका पंढरपूर याला पोलिसांनी रंगेहात पकडले. शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती. गुरसाळे, तालुका पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात किरण घोडके याने 2 महिन्यांपासून आंदोलन सुरू केले होते. पुणे येथे उपोषणही सुरू केले होते. मात्र त्यावेळी घोडके याने आंदोलन मागे घेतले होते. कारखान्याची बदनामी करणार नाही असे सांगून 1 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. त्यातील 10 लाख रुपयांचा पहिला हप्ता देण्याचे ठरले होते. ही रक्कम घेताना किरण घोडके याला पंढरपूर कॉलेज चौकातील एका हॉटेलमध्ये पकडले. पंढरपूर शहर पोलिसांनी किरण घोडके याला ताब्यात घेतले आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया काल रात्री उशिरापर्यंत सुरू होती.